नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी आता अ, विरार पश्चिमेला युनिटेक अ, भागामध्ये इकडे अ, उभा आहे रस्त्यावर. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज सकाळी अ, पाऊस पडलेला आहे आणि अ, अ, त्याच्यामुळे रात्री पण काही पा पा मान्सूनपूर्व पा पावसाच्या सरी बरसल्या, सकाळी पाऊस पडला आणि काही भागामध्ये आता आता हा जो रोड आहे बघा, हा गोकुळ टाउनशिपमधून आपण येतो तर त्या रोडची आधीच अवस्था खराब झाली आहे आणि पावसामध्ये, या पहिल्या पावसामध्ये इकडे आता अ, या रस्त्याचं पॅचवर्क झालेलं नाही, त्यामुळे सगळं चिखल आणि पाणी या अ, रस्त्यावर जमा झालेलं आहे. याचं कारण असं आहे की एकतर पाऊस पडायला म्हणजे सात जूनला अ, साधारण मान्सून दाखल होतो असं अंदाज आहे. पाऊस पडतोच सातला, आता मान्सूनला सुरुवात होईल असा अंदाज आहे. पण महानगरपालिकेची बरीचशी कामं ही पेंडिंग आहेत. गटारं असतील, पॅचवर्क असेल, त्याचबरोबर अ, काही ठिकाणी कलवटचं दोन तीन ठिकाणी काम चालू आहे, अ, गटारांची कामं चालू आहेत, ती सगळी कामं पेंडिंग आहेत. आणि हा जो मी रोड तुम्हाला दाखवतोय गोकुळ टाउनशिपकडनं हा रोड जो येतो, अ, हा रोड इकडे डीमार्टच्या दिशेने जातो, लोक वापर करतात. या इकडे अ, एक आर एम सी प्लांट आहे. हा आर एम सी प्लांट हा आर एम सी प्लांटच्या गाड्या दिवसरात्र या ठिकाणी जातात आणि त्याच्यामुळे हा रस्ता खराब झालेला आहे. त्या त्या आर एम सी प्लांटमधून जी अ, सगळी अ, रे अ, सिमेंटचं हे निघतं, त्याच्यामुळे झाडांवर परिणाम झालेला आहे, रोड खराब झालेला आहे आणि मा- या- हा रोड पूर्णपणे खराब झाल्यामुळे अ, इथे रात्री अपघात होण्याची सुद्धा अ, शक्यता आहे. अम, हे live करण्याचं कारण हेच आहे की बघा, प पहिल्या पावसाचा रोड खराब आहे. हा रोड आता खरं तर महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, परंतु लक्ष न दिल्यामुळे इकडे आपण बघा रस्ता रस्ता कसा ऑड इवन झालेला आहे, तर चिखल झालेला आहे आणि रात्री हे लाईटसुद्धा इकडे इथले बंद असतात. त्यामुळे बरीचशी कामं ही महानगरपालिकेची ही अपूर्ण अवस्थेत आहेत. कालच आम्ही अ, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना मी सांगितलं की तुम्ही अ, लवकरात लवकर ही सगळी कामं पूर्ण करा, पण अ, तसं होताना दिसत नाही. हा जो रोड आहे गोकुळ टाउनशिपकडनं, हा जवळच युनिटेक आणि इथून डीमार्टकडनं जाणारा अ, रोड आहे आणि या रोडवर हे सगळे खड्डे पडलेले आहेत. हा रोड सगळा खराब करून टाकलेला आहे बघा आणि याच्यावर एवढी धूळ उडते इकडे, इतकं धूळ आणि आजूबाजूला या सगळ्या अ, परि लोक मला नेहमी सांगतात, पण म्हटले मयुरेश वाघ साहेब जिंदाबाद, धन्यवाद प्रकाशजी. आणि तुम्हाला तर मी live एका हाताने गाडी चालवतो आहे आणि एका हाताने मी live करतोय. हा मधला रोडचा पॅच खराब झालेला आहे. दुसरं मी तुम्हाला दाखवतो की कशी कामं ही अपूर्णावस्थेत आहेत. महानगरपालिकेची बरीचशी कामं ही अपूर्णावस्थेत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी महानगरपालिका प्रयत्नसुद्धा करते की कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेला पाऊस पाणी भरू नये, विरारमध्ये पाणी भरू नये म्हणून नाल्यांचं काम असेल. हे बघा, आता हे इकडे एक काम तुम्ही बघितलं ही त्यांच्याकडनं सुरू आहेत. महानगरपालिका आता जसं रानपाड्याचं ब्रिज गोकुळ टाउनशिप विनियोनिक रेसिडेन्सी तिकडे रानपाडा जो खाडीवरचा ब्रिज आपल्या प्रयत्नाने आपल्या पाठपुराव्याने झाला, त्यामुळे तिथे अप्रोच करण्यासाठी मी सांगितलेलं त्या अप्रोचचं काम सुद्धा म्हणजे खडी करण्याचं काम झालेलं आहे. आणि आपली इच्छा हीच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये विरारच्या जनतेला या पावसामध्ये त्रास होता कामा नये, त्रास होऊ नये, त्यामुळे आपण सगळे प्रयत्न करतो आहोत. निवडणुका येतात जातात, कोणतरी जिंकतं कोणतरी हरतं, पण हा नमस्कार, पण शेवटी मयुरेश वाघ तर लोकांमध्ये चोवीस तास राहतो, काम करतो. कालसुद्धा थोडंसं पावसामध्ये लाईट गेली, तिकडे मी स्वतः रात्री काल सगळ्या ठिकाणी पाहणी केली, बघितलं. शेवटी लोक फोन करतात अपेक्षेने, तिकडे जाणं उपस्थित राहणं हे माझं काम, माझं मी कर्तव्य समजतो स्वतःचं. आणि जर आपण इकडे बघितलं आता आता हा ग्लोबल सिटीचा मागचा कच्चा रोड आहे आणि तिकडे कलवट बांधण्याचं काम हे खरं तर पाच जूनच्या आधी पूर्ण होणार होतं, पण दुर्दैवाने पाच जूनच्या आधी हे काम पूर्ण न झाल्यामुळे मी कालच सातत्याने ह्या कामासाठी सांगतोय की कामं अपूर्ण ठेवू नका, कारण इथल्या लोकांना जायला दुसरा रस्ता, पर्यायी रस्ता आहे, पण जवळचा रस्ता हा इथून आहे. तर जर आपण बघितलं तर अजून आज सात जून आहे, अजूनपर्यंत ह्या कलवटचं मी आता चालत चालत तिकडे जातोय, तर त्या कलवटचं कलवट म्हणजे आर सी सी कलवट बांधतायत, जो पाणी जाण्याचा नैसर्गिक प्रवाह जो मार्ग आहे त्याच्यावरती ब्रिज बांधतायत आणि खालून पाणी जाईल वरती ब्रिज, तो स्लॅब टाकण्याचं काम अजून ही काम मी यासाठी कंटिन्यू फॉलोअप केलं आहे. चार करोड आठ लाखाचे काम आहे, पण हे काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. आणि लोकांना खरी परिस्थिती कळली पाहिजे, काय परिस्थिती आहे. तर जर बघितलं तर समोर या दोन बिल्डिंग आहेत, हे समोर ग्लोबल सिटीचा एच डी एलचा परिसर आहे आणि त्याच्या बाजूला रुस्तमजीचा परिसर आहे. पण जर आपण बघितलं तर हे पाणी जाण्याचा मार्ग आहे आणि हे काम चार करोड आठ लाख रुपये ह्याचा जवळपास खर्च आहे आणि हे काम अजूनपर्यंत ह्याचा स्लॅब झालेला नाही आहे. म्हणजे आज पाऊस पडला आणि पावसाच्या आधी मुदती मुदतीमध्ये सगळं काम होणं अपेक्षित होतं. आता ज्यावेळेला आम्ही आता गेले चार पाच दिवस कंटिन्यू मागे लागलो आहे, त्यावेळेला इकडे तर आत्ता हे आज स्लॅब करणारच होते सकाळी आठ वाजल्यापासून. काल रात्री पण मी इकडे येऊन कामाची पाहणी करून गेलो. तर आता इकडे हे स्लॅब भरायचं काम इकडे सुरू आहे. पण तुम्ही मला सांगा की पावसा पाऊस पाऊस तोंडावर आला आहे, आता कधी पाऊस प पडू शकतो आणि अशा वेळेला कामं अपूर्णावस्थेत ठेवत असल्यामुळे लोकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. आजच मला फुलपाड्यावरनं सुद्धा सकाळी फोन आला की तिथे काही कामं ही तिथे काही कामं पेंडिंग होती पॅचवर्कची वगैरे. तर माझी अपेक्षा हीच आहे की महानगरपालिकेला आम्ही वारंवार सांगतो आहोत की ही सगळी कामं ही एकतीस मेच्या आधी पूर्ण व्हायला हवी होती, परंतु सगळी कामं ही अपूर्ण अवस्थेत दिसत आहेत. याला जबाबदार कोण आहेत? तुमची इंजिनियर, आयुक्त महोदयांना मी सांगतो की तुमचे इंजिनियर हे जागेवर कुठेच दिसत नाही. कॉन्ट्रॅक्टर काम करतोय तो गुणवत्तेने काम करतोय का? दिलेल्या जे टेंडरमध्ये प्रॉपर त्या पद्धतीने कामं होत आहेत का? हे बघण्यासाठी तुमचे ज्युनियर इंजिनियर कुठेच मला दिसले नाहीत. अजून बऱ्याच ठिकाणी पूर्व पश्चिमेला खड्डे आहेत. तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी live मी केलेलं आहे. आणि शेवटी दीपेश यांनी म्हटलं, मयुरेश दादा आप आगे बढो, हम आपके साथ हैं. काल आपण एम एस सी बीच्या मुद्द्यावर आपण काल live केलं आणि मोर्चा आपण डिक्लेअर केल्यानंतर बाकीचे लोकंसुद्धा आज लगेच जागे झाले, कारण मी मयुरेश वाघ मोर्चा काढणार म्हटल्यानंतर काही दुसरे मी नाव नाही घेणार, असो मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. पण माझे काय करायचं आहे ते मी एम एस सी बीच्या लोकांना सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही आम्हाला काय मोर्चा काढायची हौस आलेली नाही, आंदोलन करायची हौस आलेली नाही, पण शेवटी ही परिस्थिती तुम्ही आणू नका हे त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे मी. आणि काय याच्यामध्ये अजून उपाययोजना करता येतील हे पण आपण करणार आहोत की नुसतं टीका करून किंवा ओरडून हे न करता कामं पण आपण करण्यावर भर देतो, तर ती सुद्धा सगळी कामं करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. सध्या मी तुम्हाला गोकुळ टाउनशिपवरनं इकडे ग्लोबल सिटीचा हा मागचा रस्ता आहे, ही सत्य परिस्थिती खरी परिस्थिती दाखवली आणि याच्यामध्ये गुणवत्तापूर्ण सुधारणा सगळ्या व्हाव्यात आणि लोकांना पावसाच्या आधी निदान चांगले रस्ते आणि अपूर्ण कामं पूर्ण झालेली दिसावीत हीच माफक अपेक्षा मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं व्यक्त करतो. राज सकपाळांनी म्हटलंय, मयुरेश भाऊ तुमच्यामुळे आम्हाला विरारची सत्य परिस्थिती समजते. मी तुम्हाला खरंच सांगतो, News11 Maharashtra म्हणजे विरारचा आवाज आहे, मयुरेश वाघ म्हणजे विरारचा आवाज आहे. News11 Maharashtra हे चॅनल चालू करण्याचं कारणच हे होतं की व- विरार शहरातल्या समस्या आपण बघितलं असेल का, मी विरार सोडून मुंबई किंवा महाराष्ट्राच्या इत, इत, बाकीच्या बातम्या आपण कव्हर करत नाही किंवा इतर मुद्द्यांवर चर्चाही करत नाही. आपण फक्त आणि फक्त इथले मुद्दे, इथल्या जनतेच्या अ, जीवनमरणाशी निगडीत काय आहे, इथल्या जनतेला क- कसं चांगलं सगळं काही होईल, हा माझा प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी मी चोवीस तास काम करतो. आणि हे एक माध्यम आहे अ, माझं काम तुमच्यापर्यंत पोहोचवणे पोहोचवण्याचं आणि अ, तुमच्या समस्या माझ्यापर्यंत अ, पोहोचवण्याचं हे एक अ, चांगलं माध्यम आहे. म्हणून मी अ, हे सगळं करतोय. अयान प्रोडक्शन्स टू यांनी म्हटलं की बोळींज नाक्यावर संध्याकाळी ट्रॅफिक जाम असते. अ, तुम्हाला सांगतो की प्रमोद परब यांनी म्हटलं, साहेब सत्य परिस्थिती तुम्ही सांगा. कशाबद्दल सत्य परिस्थिती सांगू? तर अ, बोळींज नाक्यावर चा जो विषय तुम्ही मांडताय, तो बोळींज नाक्यावर ट्रॅफिक जाम यासाठी होते का तिकडे काही जुनी झाडं आहेत, लोकांची घरं आहेत आणि अ, त्या नाक्यावर अ, काही हॉटेल आहेत किंवा काही दुकान आहेत, ती तिथेच रिक्षा स्टँड आहे. तर तिथे अ, स्वाभाविक आहे ट्रॅफिक जाम होणं. तर भविष्यामध्ये सर्व लोकांना विश्व विश्वासात घेऊन, तिथल्या लो स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन महानगरपालिकेने याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत आणि महानगरपालिकेने त्याच्यामध्ये अ, रुंदीकरण किंवा पर्यायी रस्ता, रुंदीकरण किंवा रु- इधरला रुंदीकरण किंवा पर्यायी रस्ता अ, करण्याचा, ए, उधर लगा, उधर लगा, उधर लगा मेरी गाडी. अ, रस्ता रुंदीकरण किंवा एक मागचा जो रोड आहे, अ, पर्यायी रस्ता बोळींजला जाण्यासाठी, कारण बोळींज आणि आगाशीचे अ, बोळींज आगाशी अर्नाळ्याचे लोक मेजॉरिटी बोळींज नाक्यावर जातात, तर तिथे जाण्यासाठी पर्यायी रस्ता अ, विकास आराखड्यामध्ये आहे. तो पर्यायी रस्त्याचा अ, महानगरपालिकेने विचार केला पाहिजे. वाढती लोकसंख्या आणि अ, आगाशी भागात पण आता नागरीकरण वाढत आहे, तर बोळींज नाक्यावरच्या ट्रॅफिकसाठी आपण प्रयत्न करू. पण सद्यस्थितीमध्ये माझी प्राथमिकता अ, पावसाळ्यापूर्व कामं सगळी, कारण नालेसफाई अजून बऱ्याच ठिकाणी बाकी आहे. आणि शेवटी कसं आहे बघा, अ, अ, प्रशासनावर किंवा इथल्या सत्ताधाऱ्यांवर टीका करून अ, काय होणार आहे? त्यां परिस्थिती बदलणार आहे का? शेवटी पर्यायाने माझ्या म- जे मला मानतात, जे काय हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार, दहा हजार लोक असतील जे मला मानतात, त्यांनाही कुठेतरी त्रास होऊ शकतो या पावसामध्ये. म्हणून ही पावसाळ्यापूर्व सगळी कामं करण्याला माझं प्राधान्य आहे की पॅचवर्क झाले पाहिजेत. आज रस्त्याची आपण रस्त्याच्या परिस्थितीवर आपण बोलतो, खराब रस्त्यांमुळे किती ॲक्सिडेंट होतात, किती लहान लहान मुलं अ, शाळेत येताना पडतात वगैरे, किती अशा अ, गोष्टी घडतात आणि मग त्यासाठी ही तळमळ आहे, हा आग्रह माझा आहे. त्यामुळे माझी पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की मी सकाळपासून मी आज आज सकाळपासून उन्हामध्ये फिरतो आहे, इकडे येऊन मी लोकांमध्ये लोकांसाठी काम करतो, पण अधिकाऱ्यांनी सुद्धा इथे येऊन बघायला पाहिजे. मला वाटते या हे जे काम आहे कलवटचं ते बघण्यासाठी कार्यकारी अभियंता आहेत प्रदीप पाचंगे ते आले होते. माझे तर रेग्युलर फॉलोअप आहेच दोन्ही ठिकाणी, रानपाडा ब्रिजसाठी पण आणि इकडे पण. तर ही सगळी कामं व्हावीत, रस्त्याची सुधारणा चांगली व्हावी. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा तुम्ही मला फोन मला डायरेक्ट. राज सकपाळ यांनी म्हटलं की ट्रॅक्टर तयार ठेवा, अशी वेळ येऊ नये राज. आपण आशा दावी म्हणजे चांगली आशा करूया की अशी वेळ येऊ नये, कारण शेवटी आपल्याच लोकांना त्रास होतो त्याच्यामध्ये. आणि इतकी युनिटेकमध्ये मी बघितलं आठ आठ दहा दहा दिवस लोकांच्या घरामध्ये पाणी आणि अक्षरशः टॉयलेटमधलं पाणी सगळं घरामध्ये, गटारातलं पाणी सगळं घरामध्ये, लोक कसं जेवण करतात, कसे राहतात. एम बी स्ट्रीटच्या भागामध्ये काही ठिकाणी पाणी भरतं, विराटनगरमध्ये पाणी भरतं. या सगळ्या गोष्टी खूप क्लेशदायक आहेत. त्यामुळे ते पाणी भरू नये आणि रोड पाण्याखाली गेल्यानंतर लोकांच्या नोकरी, रोजगार बुडतो तो वेगळा, दुकानांमध्ये पाणी गेल्यावर दुकानदारांचं नुकसान होतं ते वेग वेगळं. त्यामुळे अशी अपेक्षा आपण करूया की यावर्षी पाऊस भरपूर पडणार आहे पण पाणी भरू नये रस्त्यावरती, तर त्याचा निचरा प्रॉपर व्हावा यासाठी माझे पण प्रयत्न सगळे चालू आहेत. प्रशासनाला कंटि कंटिन्यू कंटिन्यू सांगतो आहे. शैलेश चव्हाण यांनी म्हटलं आहे की बोळींज खारोडी ते विरार डेपोपर्यंत जलमय होणार. सगळ्या लोकांना तीच भीती आहे. बघूया आता काय होतं आहे. आपण आपल्या परीने तर सगळे प्रयत्न केलेले आहेत. महानगरपालिका जे काम करते त्याच्यावर लक्ष ठेवण्याचा, त्यांना सूचना देण्याचा मी पूर्ण पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. पण शेवटी जनता ही माझी आहे, जनते जनतेच्या सोबत मला राहायचं आहे. त्यामुळे शि शिव यांनी सांगितलं की पाऊस जास्त होणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. बरोबर आहे. तेच मी काल काल आम्ही शिष्टमंडळ घेऊन महानगरपालिकेत गेलो होतो, याचसाठी गेलो होतो की हे कामं सगळी लवकरात लवकर करा. आणि मला अपेक्षा आहे पुढच्या चार दिवसात बरीचशी कामं कामांना गती आलेली दिसेल. तुम्हाला काही सूचना असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.